नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण लौकीपासून कोफ्ते बनवणार आहे. ते कसे बनवायचे, चला तर मग. सगळ्यात आधी आपण लौकीचे छान सोलरने साल काढून घेणार आहे आणि त्यानंतर आपण किसणीवर त्याला छान किसून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण किस करून घेतला आहे आणि आता आपण एका बाउलमध्ये त्याचे पाणी काढून ते बाउलमध्ये ठेवून घेणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपण कशा पद्धतीने त्याचा किस असा मोकळा करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपण त्यामध्ये बेसन पीठ घालणार आहे किंवा तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये कस्तुरी मेथी घालायची आहे, थोडी सोप घालायची आहे, त्यानंतर हळद घालायची आहे, धनिया पावडर, मसाला, तिखट आणि जिरं घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आणि हे छान मिक्स करून याचे छान छोटे छोटे बाउल्स बनवून घ्यायचे आहे. त्यामध्ये पाणी अजिबात घालायचे नाही आहे, कारण लौकीमध्ये थोडंफार जे पाणी शिल्लक असलं त्यानुसार आपले बॉल्स बांधल्या जातात. अशा पद्धतीने आपण बॉल बनवून घेतले आणि आता आपण एका पॅनमध्ये छान खोबरं भाजून घेणार आहे. त्यानंतर कांदासुद्धा आपल्याला असाच परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये परतत असताना आपल्याला थोडा काजू घालायचा आहे आणि तोसुद्धा त्या त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता आपण अशा पद्धतीने सगळे जिन्नस कसे परतून घेतलेले आहे बघा. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडे तेल घालून हे बॉल्स छान आपल्याला तळून घ्यायचे आहे. छान आरामात स्लो स्लो गॅसवरतीच आपल्याला हे करायचे आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने त्यांना छान तळून घेतलेले आहे. आता जे उरलेलं तेल आहे त्यामध्ये आता आपण जिरं घालणार आहे, मोहरी घालणार आहे आणि ते तडतडून घेतलं की त्यामध्ये थोडी कस्तुरी मेथी घालायची आहे आणि एक बारीक चिरलेले टमाटर घालून छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये पुन्हा थोडा धनिया पावडर घालायचा आहे, थोडा मसाला घालायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला तिखट घालायचे आहे. हे छान परतून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घालणार आहे आणि तोसुद्धा छान परतून घेणार आहे. आता त्याची आपण एक वाफ काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपण एक वाफ काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे व ती छान परतून घ्यायची आहे. आता त्याच बाउलमध्ये आपण थोडं पाणी घालून ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला छान पद्धतीने शिजला जाईल. आणि पुन्हा एकदा वाफ काढून घेतली की आपल्याला त्यामध्ये थोडे पाणी टाकून घ्यायचे आहे.
आणि त्याला छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मसाला छान तेल बाहेर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपण पाणी घालून छान उकळी करून घेणार आहे. आता आपला रस्सा किंवा ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला कोफ्ते टाकून घ्यायचे आहे आणि सर्व करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर माझी recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.